नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळे चा म्हैस बाजार दाखवतोय. जो शेतकरीचा म्हैस बाजार आहे मित्रांनो, तिथं पूर्ण चिखल आहे, त्यामुळे बाजार इकडे भरलेला आहे. आज गेटच्या समोर जो रस्ता आहे मित्रांनो, बघू शकता. तर समोरच्या शेडमध्ये हा बाजार भरलेला आहे. तो लागण म्हशी आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या दुधाच्या म्हशी आलेल्या असतात, तर सर्व इथं शेडमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आजच्या बाजारातील जेवढ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, सर्व तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे लागणी म्हशी शेडमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला धुळे बाजारातील जुना मार्केट आणि मीना मार्केट तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा गेटचा समोरचा रस्ता आहे आणि त्या लागूनच हा बाजार भरलेला आहे आजचा. ज्या अगोदरची जी जागा होती मित्रांनो, तिथं 2 दिवसापासून पाऊस चालू असल्या कारणाने चिखल जास्त आहे, त्यामुळे इकडे बाजार भरलेला आहे. आता म्हशी वगैरे बघू शकता, या इकडे या तुम्हाला म्हशी दाखवतोय. या तर इकडं काही दुधाच्या म्हशी आलेल्या आहे, तोलावरच्या काही जनलेल्या आहे. आणि पुढं मित्रांनो लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे, तो तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे, संध्याकाळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या म्हशी आलेल्या तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो धुळे बाजारामध्ये. आणि जास्त करून जाफराबादी जातीच्या तुम्हाला जास्त करून म्हशी वगैरे पाहायला भेटतील धुळे बाजारात. तर आपले व्हिडिओ पाहून मित्रांनो बरेच लांब लांबचे शेतकरी येत असतात इथं बाजारामध्ये. बुलढाण्याचे शेतकरी मित्रांनो, त्यांनी काही म्हशी घेतलेल्या आहे, त्यांचा पण आपण व्हिडिओ चॅनलला टाकलेला आहे. तर तुम्हाला या म्हशींची काही किंमत वगैरे आपण सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
आता नवीन बाजार इकडे भरायची स्टार्ट केलेले.
इथं स्टार्ट केलेलं आहे का? बरं बरं. कुठून आहे आपल्या म्हशी?
हा, त्या तिथून ही पूर्ण दावण आपली.
पूर्ण दावण आपली का?
हो, पूर्ण दावण.
पूर्ण दावण आपली का? बरं बरं बरं. ही जनलेली का?
हो, जनलेली.
कधी जनलेली?
ही रात्री जनली आता 2 वाजता.
ही रात्री जनलेली का? काय म्हणता किंमत वगैरेची?
85,000 रुपये.
85,000 रुपये. कशी चालली दुधाला? कशी चालेल दुधाला ही?
ही काही 6-6 लिटर दूधची.
6-6 लिटर दूधची का?
हा, मागून मागवा ना.
बरं बरं बरं. तर मित्रांनो 6-6 लिटर दूधची म्हैस आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये किंमत सांगितलेली आहे. तर वा, एकच नंबर मित्रांनो. कास वगैरे बघू शकता तुम्हाला, कासावर एक अंदाजा लागून जाईल. सड वगैरे एकदम मोकळे आहे.
हा,
हिला किती दिवस बाकी आहे?
हा, ही एक महिन्याची कच्ची.
एका महिन्याची कच्ची काही?
हा, एका महिन्याची.
बरं बरं. हिची किती सांगायला?
ही 55,000 रुपये.
हिचे 55,000 रुपये का?
हा,
तर मित्रांनो ही एका महिन्याची कच्ची आहे. आता म्हशीची जातीवरती आणि क्वालिटीवरती तुम्हाला किंमत पाहायला भेटणार आहे. तिचे 55,000 रुपये.
आणि जनलेली ना?
नाही नाही नाही, गाभण.
ही गाभण आहे काय? तिचं बच्चं आहे काय? बरं, ती पण गाभण आहे.
ती इकडचे
काय म्हणता याची किंमत तिची?
तिची 65,000 रुपये.
तिचे 65,000 रुपये. तर मित्रांनो, ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. व आपलं नाव नंबर सांगा.
सुनील चव्हाण.
सुनील चव्हाण. नंबर सांगा तुमचा.
9359 338514.
हां. 14. गाव आपलं?
वरखेडे.
वरखेडी का?
वरखेडे, वरखेडे.
वरखेड का, बरोबर. तर मित्रांनो, गावात त्यांची पूर्ण बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. तर असंच आपल्याकडे काय रेंजच्या म्हशी पाहायला भेटणार आहे?
आपल्याला 50, 60, 55, 40 जशा घेतल्या 70-80 हजार पर्यंत शेवट नाही.
असं आहे का? बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जशा तुमचं बजेट असेल तशा तुम्हाला त्यांच्याकडे म्हशी वगैरे पाहायला भेटणार. <laughs> तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. आता या तिघी म्हशीची तुम्हाला बरोबर. तर मित्रांनो, आता म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. आता आजचा जो बाजार आहे तो बाजार भरलेला आहे. आता शक्यतो जोपर्यंत तिथं चिखल आहे मित्रांनो तोपर्यंत इथंच बाजार भरणार आहे. काय तोलावरची का गाबणी?
गाभण आहे, गाभण. 4 महिने, 4.5 महिन्याची.
4 महिन्याची लागण आहे का? बरोबर बरोबर. काय भाव घेतली?
हे 85,000 रुपयाची.
85,000 रुपयाची घेतलेली का? किती वेताची?
दुसऱ्या वेताची.
आता दुसऱ्यामध्ये आहे का? कोण गावची आपण?
बुलढाणा चिखली.
बुलढाणा. बुलढाणा चिखली.
जळगाव तालुका.
बरं बरं. तर तुमचं नाव सांगा बरं.
सय्यद तौसिफ.
आपण शेतकरी का व्यापारी आपला?
शेतकरी आहे.
शेतकरी का? नेहमी येता का कधी कधी घ्यायला?
हो, कधी कधी तुमचा व्हिडिओ पाहूनच आलो आम्ही.
असं आहे का? बरं बरं. तर मित्रांनो, बुलढाण्याहून आलेली आहे. ही लागण घेतलेली त्यांनी 4 महिन्याची. चला, तर म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. आता आपले व्हिडिओ पण आलेले होते मित्रांनो. का हो, तोलावरची काही? किती किंमत आहे हो याची?
130.
1,30,000 रुपये आहे का? बरं. कोण गावचे आपण? डाडरेचे आहे का? तर मित्रांनो, 1,30,000 रुपये म्हशीची किंमत आहे, डाडरेची आहे. म्हशी वगैरे बघू शकता. कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाईल का कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल. सांगायचे ते.
सांगायची आहे का? बरं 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 बरं. तर नंबर वगैरे आहे का तुमचा?
मग.
बोला बरं.
9145052159.
बरं, दुसऱ्यामध्ये आहे काही?
हा, दुसऱ्या ती.
दुसऱ्यात आहे का? बरं. तर मित्रांनो, म्हशीचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आज इकडं बाजार भरलेला आहे. तर आज कसं आहे मित्रांनो, थोडा रेटमध्ये सुद्धा उलट फेरत असणार आहे आजच्या बाजारामध्ये. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे. आणि इकडे तुम्हाला काही काही दुधाच्या मोजक्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो.
छोटा नफा जो होगा तो तुम्हें भैंस दे दूंगा मैं, बोलो मांगो भैंस.
तर मित्रांनो, बाईक इकडे बाजार बघू शकता, सर्व शेडकडे बाजार भरलेला आहे आणि नवीन बाईची दावण आहे. फक्त तुम्हाला इथं दोन दावणी पाहायला भेटणार आहे आणि इकडे दोन तीन म्हशी मित्रांनो.
वो कीमत ही नहीं रह के माता.
आजचा जो बाजार आहे तो तिकडे शेडमध्ये भरलेला आहे मित्रांनो, गेटच्या समोर. इथं फक्त काही त्यांची नेहमीची दावण आहे, ते इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, म्हशीची क्वालिटी वगैरे. आता ही क्वालिटी अशी मित्रांनो, बजेट रेंजच्या म्हशी 65,000, 70,000 अशी रेंजच्या म्हशी, जास्त महाग म्हशी नाही मित्रांनो, बजेट रेंजची आहे या. आणि सर्व राजस्थानकडचे आहे.
पानी नहीं है किसी का, पानी पीना है.
जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या राहिले मित्रांनो, तर तुम्ही इथं येऊ शकता तुम्ही, त्यांची दावण आहे. आता हे तुम्हाला या बजेट रेंजच्या दाखवतोय मित्रांनो, काही मोठ्या मापाच्या म्हशी, जुना मार्केट आणि मीना मार्केट, ते तुम्हाला त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे. आता बघू शकता या म्हशी वगैरे तुम्ही इथं. आणि तिकडं ती एक लालाबाई यांची दावण आहे, समोर ते वसीम पटेल याची एक दावण आहे मित्रांनो आणि नवीन बाईची दावण आहे. आता समोर व्यवहार चालू आहे. आता तो व्यवहार असा आहे मित्रांनो, झाकून व्यवहार चालू आहे, त्यामुळे तुम्हाला सांगता येणार नाही काय काय भावाने म्हैस मागताय. पण सहसा यांच्याकडे तुम्हाला 60,000, 65,000, 70,000, 75,000 लास्ट आहे मित्रांनो इथं. 75-80,000 याच्यावरच्या किमतीच्या म्हशीनी आहे. आणि या म्हशींची बरोबर तीच किंमत आहे मित्रांनो. या जास्त महाग घेतल्या घ्यायला पण चालणार नाही या म्हशी. जास्तीत जास्त 65, 70, 75च्या रेंजच्या या म्हशी आहे मित्रांनो. आता काही दुधावाल्या, काही जनलेल्या, जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर इथं तुम्हाला नेहमी दूध पाहायला भेटणार आहे. इकडं आज पूर्ण खाली मित्रांनो, गेटच्या समोर बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.